हाय, Jayashri Patil vlog तुम्हा सर्वांचं मी स्वागत करत आहे. तर आज आहे संडे आणि आज मम्मीला सुट्टी आहे, तर आम्ही सगळे फॅमिली मिळून आज shopping करायला चाललो आहे बाहेर. खरं तर आम्हाला दादरला जायचं होतं, बट एवढी गरमी आहे ना बाहेर की जायची इच्छाच नाही झाली. मग इथे जवळपास आम्ही कोळशेवाडीत चाललो आहे. तर आज छोटासा ब्लॉग शूट करणार आहे आणि बघू आता पुढे जाऊन काय काय. तर खूप दिवस झालं काहीच ब्लॉग शूट केला नव्हता, कारण की मम्मीला टाईम नव्हता आणि माझे पण एक्झाम्स चालू होते. जस्ट आत्ताच एक्झाम संपलेत, म्हणजे 2 दिवस झालेत फक्त एक्झाम संपून. माझं फायनल इयर कंप्लीट झालं आहे. ऋतुजाचे पण 10वीचे एक्झाम झालेत, चैतन्याचे पण एक्झाम संपलेत, सगळ्यांना सुट्टी आहे आणि आमची तयारी झाली. आता मम्मी पप्पा आवरतायत.
तू मार खाणार आहे ना. आता तुला नाही म्हणाला, मी मम्मीला म्हणाला असं. चला इकडून का इकडून पप्पा. चलो चले चलो चलो चलो. किती खाली खाली वाटतंय ना.
दुकान बंद आहे ना.
दुकान बंद आहे ना म्हणून. लग्नाला गेली का?
हा.
ते गेले रिक्षा करून. त्यांचा प्लॅन काय, तिथून लग्न करून सिद्धिविनायकच्या मंदिरला जायचं. तिकडनं आधी 51 रुपये होते का विचारते. आला अशोक दादा बघ आला. अशोक दादा आला, मीच फोन करून बोलले, अरे आहे का बघ म्हणून. मम्मी दुपारी घेऊन कुठल्या कुठल्या मॉडेल माहिती असेल तेवढं मॉडेल नाही सांगा पाहिजे ना.
इथेच तर आम्ही पॅन्ट घेतली आहे.
घेतली मी.
हां.
हे काय ओ पप्पा, हे काय इथनच घेतलं.
आणि आम्ही आता इकडे पोचलो आहे कोळशेवाडीत. दुकानामध्ये गेलो होतो. म्हटलं पहिला सुरुवातीला चैतन्याला कपडे घ्यावेत आणि मग बाकी सगळ्यांना बघू थोडं थोडं काही हे होतं ते. तर चैतन्याला कपडे बघत होतो. इकडे खूप छान असे कपडे आहेत. इकडे पण मस्त दुकान एक, तिथंच आम्ही घेतो. ललित कलेक्शन म्हणून आहे, तर तिकडे घेतले. खूप छान असं चैतन्याला पसंत आले. त्याच्या मनानेच घेतले थोडेसे. म्हटलं नंतर मग कुरकुर करत राहतो की मला असेच घेतले, तुमच्याच मनाने घेतले, तुमच्याच मनाने घ्या, असं तसं त्याची बडबड चालू असते. म्हणून म्हटलं त्याला घेतले पहिले. म्हटलं व्यवस्थित तुझं तू पसंत करून घे. आणि चांगले शॉर्ट्स पण त्याला चांगले भेटले आणि मला पण खूप आवडले तिकडचे कपडे ते.
जीन्स कुठे ठेवली?
तुझी साईज काय? मला पण काहीतरी पाहिजे. काय पाहतो आम्ही आणले जेवायला तरी ऐकत नाही. तुला जेवायला
जेवायलासाठी.
दीदी, इकडं इकडं.
हा कलर छान आहे.
लागते मला कसं चावल दिसत.
एक ह्याच्यातला एकच.
ये भी लगेगा, ये भी चलेगा.
हा.
ये नहीं चलेगा.
साईज नाही आली परत करतो.
बोलो. ये अभी टी शर्ट दिखा भाई को. वो चालू रख. नहीं, सब चालू रहने दे इनको. टी शर्ट दिखा, नहीं दिखा ना, चालू रखेगा, अंधेरा हो जाएगा पूरा. इन्वर्टर से इधर का एक कनेक्शन भी नहीं है.
हाँ.
समझा?
ऐसे है, क्या बोलने का अभी?
ये आपका टोटल 1800 हो रहा है, आप 1750 दे दीजिए. ये लो, कितना रखा है इनका?
चला.
मी घेणार काय ना काहीतरी, मी पण दाखवू दे.
मी सांगते जरा.
असले घेण्यापेक्षा ते निळ्या भारी पडणार.
750ला.
नाही, खायला खायला खायला.
हा 800ला आहे. हा 800ला.
250 तक आएगा, चलेगा? 250 तक आएगा, उससे कम वाला नहीं.
परत आता त्याला शाळेत जाताना नको काय? शाळेत जाताना ब्लॅक.
ब्लॅक शाळा नंबर.
मोठी आहे.
छोटी ती दुसरं अजून मोठी.
दीदी, आता माझं काय नाही, कुठल्याही शाळेचं नाव तरी.
व्हिडिओ करू दे ऋतुजाचा.
आला बरोबर. घालून जातेस का बांधून देऊ?
RCB हरले असतो.
ऋतुजा, मागच्या वेळी पण हेच घेतली होतीस ना?
हो, तर मग चांगले चालतात ना.
नाही.
आहेत का दादा?
अशामध्ये घेऊ मग ते ब्लॅक अँड व्हाईट मध्ये ते.
हे दुसरा दे. कोणता हिलवाला पाहिजे का मग?
हा, तशामध्ये.
एक काम कर, त्याच्यापेक्षा तुला हे छान वाटते.
काय तू बघ आणि सांग ना मला.
म्हणजे असं वाटेल की बूट मोठा आहे आणि पाय लहान आहे.
हा, हेच बरोबर आहे मग तुझ्या.
अशामध्ये पर्पल कलरच घे.
ब्लॅक, व्हाईट, पिंक. एक नवीन आलेला दाखवू का?
बोला दादा.
आहे ना बरोबर?
दादा, तुझ्या आहेत तिच्या मापाच्या.
हा. कुठं वरती भेटेल ना, गजानन फुटवेअर.
गजानन कुठे?
गजानन फुटवेअर मध्ये भेटेल. मेडिकलच्या बाजूने 10-12 दुकानं सोडून.
मेडिकलच्या बाजूला.
इथे कोण नाही ठेवत. याच लाईन इथे मेडिकलच्या बाजूने नाव आहे ना, गजानन फुटवेअर, बोर्डावर नाव आहे.
हा, येस लाईन.
मोठी साईज आहे.
कोणासाठी पाहिजे त्याला? 11 नंबरच्या आतमध्ये आहे.
अलग अलग पॅटर्न आहे.
दोन पॅटर्न काढून घेऊन ये. ए दादा, आतमध्ये इथे.
मला घ्यायची वॉच.
घेतले ना तुला सँडल?
वॉच पाहिजे मला, वॉच पाहिजे पण काय काय दाखवते.
झालं बघ, पायात घालून बघ, चालेल ना?
ए.
कलर हवा तर एक हा कलर.
घेऊ का तशातले आपण शूज बघूया अप्पा.
काय म्हणता मग? काय आलं?
ऋतुजा, येते का बरोबर?
अशातले घेऊ का तशातले शूज बघूया, ते कापडामध्ये आहेत ना.
हा.
ए भाई.
तुझे बघ, मी काय सांग.
छान आहे ना ताई?
हा.
तुला कोणची आवडली?
हे बघ ना. पप्पा, काय आहे?
या ना, मागवा ना. या मागवा, हा मागवा.
बरं.
हे टाइमपाससाठी आले आम्हाला. आणि म्हटलं आता जाता जाता बाहेरच थोडंसं काहीतरी खाऊन जावं म्हणून हक्का नूडल्स आणि फ्राय राईस, चायना सॉरी कोणता तरी आहे तो फ्राय राईस घेतला होता, चायनीज फ्राय राईस. तर मस्त जेवण वगैरे केलं, कारण मुलांना पण खूप दिवसानंतर, म्हणजे आम्ही कधी जात नाही असं, म्हटलं चला आज जाऊयात आणि आज खाऊनच जाऊया थोडंसं बाहेरूनच, यांना पण बरं. ते म्हणत होते तुम्हाला चिकन वगैरे घ्या आणि मग जाऊ आपण, घरीच बनवून खाऊ. पण नको म्हटलं, तुम्हालाही थोडंसं वेगळं काहीतरी चेंज आहे म्हणून आपण सगळे एकदम खूप दिवसानंतर बाहेर आलो होतो.
चोरून घ्यायचं.
असं पित आहेत.
हवा टाईट झाले हवा.
जेवण खतम, पार्सल केलेलं आहे उरलेलं, घरी घेऊन जाणार आहे ते आता.
ह्याच्यातलं कसं मला बॅग घ्यायचं काय कळत नाही पाठीमागं. नाही होत त्याच्यातून बॅग.
तर आलेलो आहे आम्ही shopping करून आणि माझा चेहरा खूप आजारी असल्यामुळे खूप तब्येत हे झाली. तर आणि बाहेर फिरून पण आलो जरासं, त्याच्यामुळं तर आम्ही shopping करून आलो आहे. गावी जायचं आहे ना आता मुलांना, त्याच्यासाठी. तर ऋतुजाला जीन्स पॅन्ट घेतली मस्त. खूप छान कपडे मिळतात इकडे कोळशेवाडीमध्ये आणि खूप छान आम्हाला मिळाली. आणि ही चैतन्याला, चैतन्याची जीन्स त्याला ब्लॅक पाहिजे होती म्हणून ब्लॅकची मी जीन्स घेतली. आणि हा शर्ट घेतला आहे, हा चैतन्याचा शर्ट आहे. आणि हे ह्यांना दोन शर्ट घेतलेत. आणि ऋतुजाला हे शूज पण छान भेटले, चांगले आहेत. कितीला भेटले होय?
हां,
कितीला भेटले?
सगळे मला सांगितले ते.
450. आणि हे प्राचीचे सँडल, ऋतुजाचे.
माझं नाही येत ते. माझे आणि हे दीदीचे.
ऋतुजाचे. आणि हे, हां, हे प्राचीचे, हे प्राचीला घेतले.
तुझे कशाला दाखवायला पाहिजे?
आणि हे चैतन्याचे सँडल घेतले.
आणि हे सगळं चैतन्याचंच आहे.
हे पण चैतन्याचंच आहे सगळं. कच्चे. थोडीशी मस्करी मजाक मस्करी केली चैतन्याची आम्ही तिकडे, मस्त एन्जॉय केला. आणि ही टी शर्ट लांबेचं.
उचली उचली.
आणि हे शॉर्ट्स चैतन्याला घेतले.
शॉर्ट्स.
छान भेटले कपडे, खूपच छान.
त्याच्यामध्ये किस्सा पण आहे बघ. किस्सा.
छान भेटले.
किस्सा झाला आम्ही दोघांकडे.
आणि ही टी शर्ट अजून किती चैतन्य शर्ट घेतलीस रे?
सगळ्यात मस्त हवाला बघ, हवाला.
बघ.
हां, हा वाला त्याचा फेवरेट, तो पण छान.
आणि ही एक पॅन्ट.
ही पण पॅन्ट घेतली एक डेली घालायला
डेली घालायसाठी, पण ही जरा असं स्किनी टाईप पाहिजे होती. बस, बाकी काहीच नाही.
छान. आणि अजून काही झालं ना तरी बरेच कपडे.
शर्ट.
अरे हे माझे छोटं मोठं असतं.
उद्या त्यातलं माझे ते हे दाखव.
आणि हे ऋतुजन घेतले छोटे मोठं
ते दाखव ना मला.
मी घालून बघा, थांबा, घालून बघते.
काय
अजून एक होतं ना कानातले असे.
ना पप्पा, हे तुम्ही
नाही डायमंडचे घेतलेले ते.
अरे अजून एक दिले होते मी.
होय, अजून एक आहे की पॅकेट. कुठे घेतलं ते?
दिलं होतं मम्मी, तुझ्या हातात दिलं होतं ना मी.
मी टाकलं होतं की ते पर्समध्ये, बॅगेत त्या.
इथे तुम्हाला दिसतंय ते लोकांना काय माहिती नाही.
हे बघ हां, आणि हे पण छान आहे, हे पण घेतले प्राचीन.
मला घालून बघू दे, ट्राय कर.
तर भरपूर असे कपडे खरेदी झाले, चप्पल सगळ्यांना खूप हे झाले होते. तर छान असे मस्त कपडे भेटले. कोळशेवाडीमध्ये गेलो होतो. जायचं होतं दादरला, पण तब्येत बरी नसल्यामुळं काही गेलो नाही आम्ही.
आणि ऊन पण भरपूर होतं.
आणि उल्हासनगरला पण जायचं होतं, पण भरपूर ऊन आणि तब्येत पण बरी नसल्यामुळं नाही गेलो. आणि म्हटलं इकडेच खरेदी करूया, तर इकडे केली, चांगली भेटली, कपडे पण चांगले भेटले आणि मस्त जेवण वगैरे करून आलो बाहेरूनच. आणि बाकी काही खरेदी मग केलं नाही जास्त, एवढेच मुलांसाठी खरेदी केली आणि ह्यांना पण 2 शर्ट घेतले त्याच्यातूनच. तर आता मी आजचा व्हिडिओ इथंच बंद करते.
माझे केस बघा
आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकला, बाय.
छान वाटेल ना?
खूप दिवसानंतर व्हिडिओ केला आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाय.